साक्रीत संविधान दिनाचा भव्य सोहळा, उद्देशिकेच्या वाचनाने दुमदुमला बुद्धविहार परिसर. संविधान मूल्यांचा जागर, पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. सविस्तर वृत्त असे की, भारतीय संविधानाला पंचाहत्तर वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने अमृत महोत्सवी संविधान दिन साक्री येथे अत्यंत उत्साहात आणि अभिमानाने साजरा करण्यात आला. आदर्शनगर बुद्धविहार परिसरात आयोजित या विशेष कार्यक्रमास साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री दीपक वळवी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमादरम्यान बोलताना पोलीस निरीक्षक वळवी यांनी भारतीय संविधानाचे महत्त्व, त्याची उद्देशिका तसेच प्रत्येक भारतीय नागरिकाच्या जीवनातील संविधानाची भूमिका याबद्दल सखोल मार्गदर्शन केले. संविधानाने दिलेले मूलभूत हक्क, कर्तव्ये आणि लोकशाही व्यवस्थेचे संरक्षण करण्याची जबाबदारी यांचे संवेदनशील विवेचन त्यांनी उपस्थितांना केले. कार्यक्रमात संविधानाच्या मूल्यांचे जतन, प्रसार आणि पालन यावर विशेष भर देण्यात आला. उपस्थित मान्यवर, महिला मंडळ, समाजबांधव आणि संविधानप्रेमी नागरिकांनी संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करून संविधानाप्रती निष्ठा व्यक्त केली. या सामूहिक उद्देशिका वाचनामुळे परिसरात प्रेरणादायी वातावरण निर्माण झाले. पंचाहत्तराव्या संविधान दिनाचे औचित्य साधत हा अमृत महोत्सवी कार्यक्रम साक्रीत अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. यामुळे नागरिकांमध्ये संविधानिक मूल्यांविषयी नवीन जागरूकता आणि अभिमान निर्माण झाल्याचे पाहायला मिळाले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक दीपक वळवी, प्राध्यापक कैलास वाघ, मिलिंद बच्छाव, Kamalakar Mohite, D M Mohite, Nanaji More, R D Vende, R D Salve, Ashok Panpatil, Nana Wagh, J D Wagh, मुख्याध्यापक बोदडे सर, जितेंद्र पिंपळे, सुभाष मोरे, कमलेश मोहिते, मेघराज पिंपळे, रवींद्र मोरे, भैया वाघ, संजीव मोरे, पंडित अहिरे, शरद वाघ, गोपनीय शाखेचे पोलीस कर्मचारी शांतीलाल पाटील, संतोष मोरे, मंडळ अधिकारी जोडगे, तलाठी रामचंद्र जाधव यांच्यासह विविध क्षेत्रांतील मान्यवर, रमाई महिला मंडळ व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. साक्रीतील हा संविधान दिनाचा सोहळा नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरला आणि लोकशाही मूल्यांचे संवर्धन करण्याचा संदेश देऊन यशस्वीरित्या संपन्न झाला. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी साक्री तालुका प्रतिनिधी अखिल शहा यांचा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे भारतीय संविधानाला. आज अमृत महोत्सव निमित्ताने आपण भारतीय नागरिकांना काय आवाहन करणार?
सव्वीस अकरा हा संविधान दिन म्हणून पूर्ण भारतामध्ये आपण साजरा करतो. या संविधान निमित्तानं आपण संविधानाचा उद्देश आज या ठिकाणी वाचन झालं. संविधानाच्या उद्देशाप्रमाणे आणि संविधानाच्या तरतुदीप्रमाणे सगळ्यांनी आज राजकीय, सामाजिक, आर्थिक ज्या ज्या काही गोष्टी चांगल्या करता येतील संविधानानुसार, संविधानाच्या नियमानुसार त्याचा संकल्प या ठिकाणी आज संविधान दिनानिमित्त केला गेला. आमचं पोलिसांतर्फे एक आपण या ठिकाणी एक प्रतिज्ञासुद्धा केलेली आहे की जनमानसामध्ये सर्व जनमानसाचा आपण आदर या ठिकाणी करणार आहोत, स्त्रीबद्दल आपण आदर करणार आहोत, स्त्रियांचा सन्मान करणार आहोत, मालमत्तेचे रक्षण करणार आहोत. हे सुद्धा आपण या ठिकाणी संकल्पना या ठिकाणी संविधानाच्या दिनानिमित्तानं व्यक्त केलेली आहे. माझं जनतेला आव्हान आहे की जनतेने सुद्धा या सर्व गोष्टींचं पालन या ठिकाणी करावं. संविधानाच्या ज्या काही लिखित गोष्टी आहेत त्याच्याप्रमाणे पालन करून लोकशाहीला मजबूत करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा असं मी जनतेला पोलीस प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद.